शिवाचा महिमा अपरंपार, तोच सृष्टीचा आधार. भोला भंडारी सर्वांचा त्राता, करुणीचा तो सागर अपार. शिव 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 ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या माता पार्वतीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 मेला म्हणजे सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या ही भावुक अमावस्या तसेच वैशाख सोमवती अमावस्या, दर्श सोमवती अमावस्या या नावाने ओळखली जाते. बघा, योगायोग आणि शुभ संयोग हा 700 वर्षांनी असा वैशाख महिन्यातील शुभ संयोग बनून आलेला आहे. सोमवार तर हा दिवस महादेवांना समर्पित आहेच, तसेच सोमवारची अमावस्यासुद्धा महादेवांना समर्पित आहे. आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला अतिशय मदत करते. तसेच सोमवार हा दिवस चंद्रदेवांना सुद्धा समर्पित आहे आणि या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. या दिवशी भगवान शिवाचे आणि माता लक्ष्मीचे पृथ्वी तलावावर सूक्ष्म स्वरूपात तत्व हे जागृत असते. असे हे सोमवती अमावस्याचे विशेष पर्व आपल्यासाठी खास करून पुण्यफळ प्रदान करू शकतं. सोमवती अमावस्याला स्नान, दान, जप, तप, उपाय विशेष महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी विशेष करून सोमवती अमावस्याचं व्रत करतात. मैत्रिणींनो, या वैशाख अमावस्या प्रारंभ हा 26 मेला दुपारी 12:12 सुरू होणार आहे आणि समाप्ती 27 मेला सकाळी 8:32 होणार आहे. यामुळे ही अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगळे असतात. सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. ही अमावस्या सर्व देवी देवतांना समर्पित आहे. तसेच त्यातल्या त्यात सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार आहे आणि सोम अमावस्या दोन शुभ संयोग बनलेले आहेत. म्हणून सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. सोमवती अमावस्येला वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होणार आहे. या अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करत असतात. यामुळे अखंड सौभाग्य तर प्राप्त होते, तसेच पतीच्या आयुष्यातील सर्व अडचणी या देखील दूर होतात. आणि म्हणून या दिवशी विवाहित स्त्रियांनी आवर्जून भगवान शिव पार्वतीची आराधना करायची आहे. त्याचबरोबर या सोमवती अमावस्याला आपले पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी पिंडदान काही उपाय हे तर आपल्याला करायचेच आहेत, जेणेकरून प्रखर पितृदोष हा दूर होईल, पितृंचा त्रास जो आहे तर तो सुद्धा नष्ट होईल. या सोमवती अमावस्येला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक जण नदीत जाऊन स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतात.
कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. 7 पिढ्यांचे प्रखर पितृदोष नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, तसेच आपल्या आयुष्यातील सर्व संकट हे अडथळे दूर करणारे काही सोमवती अमावस्याचे उपाय याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे तर उपाय तुम्ही सोमवारी करू शकता. जर तुम्हाला सोमवारी नाही शक्य झालं तर तुम्ही मंगळवारी देखील करू शकता. दोन्ही दिवस अमावस्या असणार आहे, त्यामुळे तुम्ही या 2 दिवसामध्ये हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला अगदी शक्यच असेल तर हा उपाय तुम्ही दोन्ही दिवशी करा, म्हणजेच तुम्हाला याचे खूप अधिक पटीने पुण्यफळ प्राप्त होईल. शास्त्रात असे म्हटले आहे की काही तिथीला काही विशेष उपाय केल्यास याचे पुण्यफळ लवकर प्राप्त होते. तुमच्या प्रगतीवर प्रत्येक गोष्ट साकार होत असते. आता घरातील अगदी लहानातल्या लहान सदस्यापासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी हा उपाय नक्की करायचा आहे. बऱ्याचदा कष्ट करून देखील इच्छा जी आहे तर ती आपली पूर्ण होतेच असे नाही. म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळवण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच जीवनात पैसा मिळावा, विशेष म्हणजे अमावस्या कितीही माता लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मी माता कुबेरांची कृपा प्राप्त व्हावी यासाठी देखील आपण प्रयत्न करत असतो, परंतु आपल्या प्रयत्नांना यश मिळतेच असं नाही. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे हवं तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो आपल्याकडे टिकत नाही. आणि म्हणून जीवनात भरभरून यश, संपत्ती, पैसा मिळावा यासाठी देखील हा उपाय खूप खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्त वार करत आहे किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, किंवा कधी कधी बघा आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी काही जळाऊ वृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट तर असते. ते नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात. तर असा गुपित शत्रू नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जेव्हा आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर जे आहे ते सर्व शुद्धीकरण होत असतं, आपल्याला शरीर जे आहे ते पवित्र होत असतं. बऱ्याच वेळा बघा आपण एखाद्या जागेवरती जात असतो, तिथली जागा चांगली नसते आणि तिथे आपण गेल्यावर तिथे जी काही नकारात्मकता असते, ती काही वाईट शक्ती असते, तर ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होत असतात. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी स्नानाला महत्त्व दिले जातं, कारण अमावस्या असा दिवस आहे या दिवशी सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती दूर केली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आपल्याला हे जे उपाय आहेत तर हे करायचे आहेत. एक, आता हा उपाय करण्यासाठी अमावस्येच्या आदल्या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही रात्री झोपणार आहे तर तेव्हा रात्रीच्या वेळी एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि ही मिठाची वाटी जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरामध्येच दक्षिण दिशेला ठेवून घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी अमावस्येला जेव्हा आपण अंघोळ करणार आहे तर तेव्हा त्यातील थोडंसं मीठ घेऊन तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. प्रत्येक व्यक्तीने त्या वाटीतलं थोडं थोडं चिमूटभर मीठ घेऊन अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध जे आहे ते सुद्धा टाकायचं आहे आणि एक पिंपळाचं पान असेल तर ते टाकायचं. पिंपळाचं पान तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही तुळशीचं पान किंवा बेलाचं पान टाकू शकता आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. 2, ज्योतिषशास्त्रानुसार सोमवारच्या अमावस्येला अंघोळीच्या पाण्यात थोडंसं फक्त थोडेसे दूध टाकून स्नान केल्याने मानसिक शांती प्राप्त होते. घरात पैसा कायम टिकून राहतो. याशिवाय भगवान शंकराच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होऊन अडचणी दूर होतात. आता जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहात तेव्हा तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. 3, आता स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याकडे परिधान करायचे आहे स्वच्छ कपडे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघर स्वच्छ करायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, एक वाटीभर तेल घ्यायचं आहे आणि एक वाटीभर काळे उडीद घ्यायचे आहेत. या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीरायांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जाऊन हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. काळे उडीद अर्पण करायचे आहेत आणि जे वाटीभर तेलही तुम्ही घेऊन गेला आहात तर ते जो दिवा जळत असणार आहे त्या दिवामध्ये ते तेल टाकायचं आहे आणि तिथेच मंदिरामध्ये बसून एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. असे केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होतात आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. 4, सोमवती अमावस्या आपल्या जीवनाला फलता प्राप्त करणारी आहे, सुख देणारी आहे, आनंद देणारी आहे. आपण त्याचा लाभ करून घेतला पाहिजे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाची प्रदक्षिणा घातली तर ती खाली घातली जात नाही. जमलं तर कच्च्या धाग्याने घालावी किंवा 108 हळदीची गाठ ठेवावी किंवा कमलगड्डे ठेवावे किंवा सिंदुराची डब्बी ठेवावी, परंतु 108 वस्तू ठेवून पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी, कारण 52,000 ब्राह्मणांचा वास असतो त्या पिंपळामध्ये. सर्व सिद्धी या प्राप्त असतात. त्या पिंपळामध्ये स्वयं माता लक्ष्मी नारायणसोबत वास करतात. त्या पिंपळाच्या झाडामध्ये स्वयं सूर्यदेव, शनी महाराज, यमराज यांना विराजमान करतात. तसेच पिंपळामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश निवास करतात. म्हणून सोमवती अमावस्येचे फळ हेच आहे की जर वर आणि कन्या यांचा विवाह होत नाही, ज्या मुलामुलींचा विवाह होत नाही, ज्या पतीपत्नीमध्ये सतत भांडणे, क्लेश, वादविवाद चालू असेल, ज्या घरामध्ये अशांतता असेल, सतत क्लेश, भांडण, तंटे चालू राहत असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन त्या पिंपळाचे पूजन करून कुंकू, सिंदूर, चंदन समर्पित करून कच्च्या धाग्याने 7 परिक्रमा शक्यतो 108 केल्या तर आपल्याला जीवनामध्ये सुख येते. आणि 108 प्रदक्षिणा मारावी किंवा 7 प्रदक्षिणा घालून 108 वस्तू अर्पण कराव्यात, मग ती कुठलीही वस्तू असो. असे केल्याने आपल्या घरात कधीही अशांती राहणार नाही, परिवारामध्ये प्रेमसंबंध टिकून राहतील. 5. एखाद्या व्यक्तीच्या घरात सतत क्लेश, भांडण, तंटे, मुलं ऐकत नसेल किंवा कोणी पैसे घेऊन गेले असेल, धन देत नसेल तर तुम्ही त्याच्या पुढे हातही जोडले असेल, पायाही पडले असेल तरीही पैसे येत नसेल तर सोमवती अमावस्याच्या आदल्या दिवशी सकाळी काळे तीळ रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवावे आणि अमावस्याच्या दिवशी ते तीळ पाण्यातून काढून वाटून घ्यावे. त्यामध्ये चंदन मिक्स करावे आणि ते घेऊन भगवान शिवाच्या मंदिरात जावे. सोबत एक लोटा जल, त्यामध्ये दूध, 5 बेलपत्र घेऊन जावेत. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर ते आपण जे तीळ वाटले आहे ते त्याचे उपटन तयार केले होते ते भगवान शिवशंकरांना समर्पित करावे. भगवान शिवशंकराच्या संपूर्ण शिवलिंगाला, जलाधारीला, अशोकसुंदरीला, कार्तिकेय, गणेशांना पूर्ण ते उपटन समर्पित करावे. ते समर्पित करून त्यावरचं आपल्या 3 बोटाने त्रिपुंड लावावे आणि आपली कामना मनापासून बेलपत्र अर्पण करत भगवान शिवाला सांगावी. त्यानंतर जे कलशात दूध आणि जल घेऊन गेला आहात ते परत स्वतः घरी होऊन आणावे. 7. कुटुंब सुखी समृद्धी होण्यासाठी सोमवती अमावस्याच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी थोडेसे काळे तीळ घेऊन घरातील प्रत्येक व्यक्तीच्या वरून पुढून मागून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. तसेच स्वतःवरूनही 7 वेळा पुढून मागून ते काळे तीळ उतरवून घ्यायचे आहे. उतरवत असताना भगवान शिवाचे स्मरण करावे. त्यानंतर ते घराच्या उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे. बघा, तीळ असेल किंवा इतर कोणताही अन्नपदार्थ असेल त्यामध्ये अन्नधान्याचा वापर झालेला असतो, तर आपल्याला अन्नाची नासाडी बिलकुल करायची नाही. अगदी चिमूटभर काळे तीळ तुमच्या मुठीमध्ये सर्वांसाठी एकत्र घेऊन घरातील सर्व सदस्यांना रांगेत उभा करून प्रत्येक व्यक्तीचे मागून पुढून 7 वेळा दृष्ट काढायचे आहे आणि घराच्या उत्तर दिशेला ते तीळ फेकून द्यायचे आहे. त्यानंतर आपले पाय स्वच्छ धुवायचे आहेत, मगच घरामध्ये प्रवेश करायचे आहे. 8. अनेक व्यक्तींना मेहनत करून खूप असं यश कामात मिळत नाही, अडथळे येतात. मग ते शिक्षणात असो, व्यापारात, व्यवसायात असो. सोमवती अमावस्या दिवशी 7 बेसनाचे लाडू तयार करायचे. ज्याला हे अडथळे येत आहेत अशा व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून ते घराच्या बाहेर ठेवावे व दुसऱ्या दिवशी तांबड्या रंगाच्या गाईला खाऊ घालावे. आता अगदीच तुम्हाला तांबडी गाय नाही मिळाली तर कुठल्याही गोमाता असेल तिला खाऊ घाला तरीसुद्धा चालेल, किंवा नंदीला खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. असे तुम्हाला सोमवती अमावस्यापासून सलग प्रत्येक येणाऱ्या 7 किंवा 6 अमावस्येला हा उपाय करायचा आहे. 9. आता आपण प्रत्येक अमावस्येला पितरांसाठी दही भात किंवा जे काही तर्पण, वाहत्या पाण्यामध्ये 2 दिवे, फुले प्रवाहित करत असतो, तसेच दानधर्म करत असतो, हे तुम्हाला करायचेच आहे. तसेच आपण प्रत्येक अमावस्येला घरावरून 7 वेळा नारळ उतरवून फोडून बाहेर कचऱ्यात फेकून देतो, परंतु ही सोमवती अमावस्या आहे तर सोमवारी नारळ फोडला जात नाही, म्हणून घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा नारळ उतरवून तुम्हाला कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा आहे. तर तो फोडायचा नाही, तो तसाच अख्खा नारळ उतरवून बाहेर फेकून द्यायचा आहे. हे उपाय अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला प्रत्येक अमावस्येला हे उपाय करायचेच आहेत. 10. सोमवती अमावस्याचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. पिंपळाच्या झाडाखाली सकाळी सूर्योदयानंतर तूप लावलेला दिवा पिंपळाच्या झाडाजवळ ठेवा आणि त्यावर थोडंसं गंध, अक्षता, फूल वाहा. पिंपळ हे पितृ ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं रूप मानलं जातं. का करावं? याने पितृदोष, पूर्वजांची अशांतता, अडथळे दूर होतात आणि 7 जन्माचे संचित कर्म शुद्ध होतं. 11. नदी नाल्याजवळ रात्री तुपाचं अर्पण. ज्यांना फारच अडथळे आहेत, व्यवसाय, नोकरी खालावलेली काळ चालतो आहे, त्यांनी एक वाटी तूप घेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. मग नदी, नाला, तलाव काही का असेना करावं. तूप हे तेज तत्व आहे. जलात त्याचं विसर्जन म्हणजे दुःखाचे शुद्धीकरण. जलतत्व तुपाच्या माध्यमातून ग्रहदोषांना शांती देते. त्यातल्या त्यात अमावस्यांना हा उपाय केल्याने आपले सर्व दोष नष्ट होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा. भगवान शिवाची कृपा तुमच्यावर नक्की होणार आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टॅप करा. धन्यवाद.